नमस्कार. आपल्या सगळ्यांना इथे अ, बोलवण्याचं कारण असं आहे की अ, यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल आता सैनिक स्कूलमध्ये रूपांतरित होतं आहे. अठ्ठावीस एप्रिलला अ, भारत सरकार आणि भारत सरकार म्हणजे श- संरक्षण मंत्रालय एम ओ डी आणि सैनिक स्कूल यांनी आपल्याला अ, सैनिक स्कूल अलॉट केलेलं आहे, सैनिक स्कूलची मान्यता दिलेली आहे. अ, सांगायला अतिशय आनंदाची गोष्ट अशी आहे की देशामध्ये जवळपास तेहतीस सैनिक स्कूल आता अ, कार्यरत आहेत, ज्या एक्झिस्टिंग सैनिक तेहतीस सैनिक स्कूल आहेत. आणि दोन हजार बावीसला कॅबिनेटमध्ये म्हणजे नवीन शंभर सैनिक स्कूल अ, त्या एस्टॅब्लिश करायचं ठरलं गेलं आणि बावीसपासनं अर्ज मागवले गेले आणि त्याच्यामध्ये देशातनं संपूर्ण देशातनं अर्ज मागवले गेले आणि शॉर्टलिस्ट करण्यात आलेली. आणि पहिल्या तेवीसमध्ये दोन हजार तेवीस साली शॉर्टलिस्ट झाल्यानंतर साठ सैनिक स्कूल शॉर्टलिस्ट झाली आणि साठ सैनिक स्कूलमध्ये यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलचं नाव आहे, म्हणजे यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटीचं नाव आहे त्याच्यामध्ये. तरी पण आपल्याला दोन हजार पंचवीसला अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आपल्याला स एम ओ डी स म्हणजे संरक्षण मंत्रालय आणि सैनिक स्कूल यांच्याकडे कळवण्यात आलं की आपल्या सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टमध्ये हे सैनिक स्कूल अलॉट केलं. महाराष्ट्रामध्ये आता आतापर्यंत आठ सैनिक स्कूल अलॉट केले गेले आहेत आणि एक्झिस्टिंग दोन अशी एकूण दहा सैनिक स्कूल सध्या अस्तित्वात आहे सिं ह्याच्यामध्ये. आणि ओव्हरऑल बघितलं तर कोकण पट्ट्यात मुंबईपासनं सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टपर्यंत हे पहिलं आणि एकमेव कॉलेज एकमेव सैनिक स्कूल आहे जे केंद्र केंद्र सरकारने मंजूर केलेलं आहे.